नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज छान अशी रेसिपी घेऊन आलेले, सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. त्या त्या रेसिपीचं नाव आहे घुट्ट. तर हे घुट्ट बघा मी वेगळ्या पद्धतीने आणि छान अशा पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर हे घुट्ट तुम्ही कधीच नाही खाल्लेलं घुट्ट करणार आहे. तर हे घुट्ट आहे बघा मटकीच्या डाळीचं. तर ही मटकीची डाळ बघा छान अशी घरी केलेली आहे. तर मी <clears throat> मटकीची डाळ छान करून घेतलेली आहे. तर त्या मटकीच्या डाळीचं मी आज तुम्हाला घुट्ट दाखवणार आहे. तर मी दोन माणसांसाठी फक्त अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. ही डाळ काय जास्त फुगत नाही. आपली तुरीची डाळ कुठलीही जरी डाळ घेतली तरी ती जास्त होती, ही डाळ फुगत नाही, कारण मी दोन माणसाला अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. तर स्वच्छ तर मी कुकरचा डबा घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये मी लावून घेणार आहे. तर मी स्वच्छ धुवून घेणार आहे आता ही डाळ. तर मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर त्याच वाटीने मी दोन वाट्या पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये. बघा दोन वाट्या पाणी झालेलं आहे. त्यानंतर मी इथं लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर अर्ध्या अर्ध्या कट करून घेतलेल्या आहेत. तर चार लसण पाकळ्या आहेत. त्याचबरोबर एक मोठं टमाटर कापून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एका टमाट्याचे चार फोडी केलेले आहेत. तर त्याच्यासोबत थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं. तर मीठ घातले आणि त्याचबरोबर मी एक हिरवी मिरची ह्याच्यामध्ये कट करून टाकलेली आहे. तर हे कुकरला लावून घेऊ. तर आपल्याला ह्याला साधारण सहा शिट्ट्या देऊन घ्यायच्या. दुसऱ्या शिट आपण काय करतो, तुरीच्या डाळीला तीन शिट्ट्या चार शिट्ट्या देतो, पण ही मटकीची डाळ जी आहे ती लवकर शिजत नाही, त्यासाठी आपल्याला सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. आपल्याला रोज रोज भाज्याचं टेन्शन येतं, पण आपण काही पण भाजी घरामध्ये जे अवेलेबल आहे तेच भाजीचा उपयोग करू शकतो. तर बघा मी घरी डाळ होती त्या डाळीचं घुट्ट करणार आहे. तर आता ह्याला आपण गॅसवर ठेवून देऊ. गॅस कमी हीटवर ठेवायचा, जास्त हीटवर ठेवायचा नाही, नाहीतर ते ओतू यायची शक्यता असते. ती डाळ लवकर जी आहे ती ओतू येते, त्यामुळे कमी हीटवर ठेवायचं आहे. सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण जे आहे ते कुकर खाली उतरून घेऊ.
बघा छान अशी शिजलेली आहे डाळ. तर आपण आता काढून घेऊ एका भांड्यामध्ये. तर हे पाणी जे आहे ते आपल्याला ओतून काढून घ्यायचं आहे एक साईडला. आता मी जे आहे ते इथं फोडणी तयार करणार आहे. तर फोडणी तयार करण्यासाठी मी इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर दोन पळ्या तेल घालायचं आहे त्याच्यात. तेल छान कडकडीत तापलेलं आहे. मोहरी टाकू, त्याबरोबर मोहरी तडतडली, थोडेसे जिरे घालू, अर्धा चमचा जिरे, एक बारीक कट केलेला कांदा, आलं लसूण वाटून घेतलेला आहे, ते आलं लसणाची पेस्ट त्याला मिक्स करून घेऊ. छान असा कांदा लालसर तळू द्यायचा. आता ही कांदा लाल होईपर्यंत आपल्याला जी ही डाळ इथं शिजवून घेतलेली आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. छोट्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे टोमॅटो जे आहे ती हे छान अशी पेस्ट झाली पाहिजे लसणाची आणि टोमॅटोची, मग त्याचा स्वाद जे आहे लसणाचा छान ह्याच्यामध्ये उतरतो. त्यासाठी कच्चा लसूण वापरायचा आणि फोडणीत पण घालायचा. कांदा छान असा लालसर झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे तर काळा मसाला आहे. तर मी थोडाच काळा मसाला घालणार आहे. हे जे आहे ते घरी बनवलेलं आहे आणि जास्त तिखट आहे, त्यानुसार आपल्याला दोनच माणसाची भाजी करायची आहे, तर म्हणून मी थोडासा काळा मसाला घातलेला आहे. मी दुसऱ्या मसाले वापरत नाही, कारण तो दुसऱ्या मसाल्याने त्रास होतो, म्हणून मी जास्तीत जास्त घरचेच मसाले वापरते आणि घरीच तयार केलेले असतात हे. तर कोथिंबीर आता हे छान असे मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, जे इथं पेस्ट करून घेतलेले आहे त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहे आणि गरम पाणी घालून हे पेस्ट जे आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार.
तर बघा, ह्याच्यामध्ये थोडंसं आता पाणी घातलेलं आहे आणि हे छान असे उकळी मारून घ्यायची. उकळी मारल्याच्या नंतर ही भाजी जी आहे ती छान अशी तरी यायला सुरुवात होती. तर मी थोडंसं गरम पाणी ओतलेलं आहे, जास्त कडक नाही, त्यामुळेच जास्त जास्त वेळ लागेल म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. आता बघा, ही छान अशी भाजी उकळलेली आहे. तर बघा, हे इथपर्यंत घट पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळ नाही करायची, अशी पाहिजे. एवढ्या आकारामध्ये कमी जास्त करू शकताय. जास्त जर करायची असेल तुम्हाला तर अजून डाळ घालायची त्याच्यामध्ये, हे करायची, ही डाळ जास्त फुगत नाही. तर छान अशी भाजी आता उकळते आपली. आपण कच्ची कोथिंबीर टाकून घेऊ. माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.